हॅलो नमस्कार, मी साक्षी स्वागत करते आपल्या चॅनलमधल्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. माही काय चाललंय तुझं? माही समोर बघ ना. तर माहीला सगळ्यांना म्हणजे बऱ्याच जणांना माहीला पाहायचं होतं, तर मग आज आम्ही माहीला व्हिडिओमध्ये घेऊन आलेले. घरून येताना माहीने सगळ्यांना खूप रडवले, खूप म्हणजे घरून आ इकडे आल्यावरती आणि घरून निघाल्यापासून तिथेपर्यंत आणि अजूनसुद्धा हा नाही. आणि इकडे निवांत खेळतीये. घरून निघ त्या म्हणजे आम्ही निघायला लागलेलो त्यावेळी मला शूट घेता आलं नाही, कारण माझ्यासोबत सगळ्या बॅग वगैरे होत्या, त्यामुळे मला ते शूटिंग घेता आलं नाही. पण मम्मी वगैरे खूप ही, कारण हिने एवढं सगळ्यांना हे केलं होतं ना की भरपूर आता खूप जास्त ती खेळायला वगैरे लागले, कालवा करायला लागली, अशी म्हणजे ओरडायला करायला लागली आहे. तर त्याच्यामुळे मम्मींना वगैरे तर खूप रडवले तिनं. आणि आल्यानंतर तिच्या आत्या काका ते सुद्धा म्हणजे काका थोडंफार आत्या खूप रडली आणि सगळ्यांना आजारी पाडून आली आहे घरी. हा ना, आजी आजारी पडली, आत्तू आजारी पडली, पणजी आजी आजारी पडली, सगळ्यांना घरी आजारी पाडून आली असतो. हा घरात लहान लेकरू असलं की कसं असतं सगळ्यांना तिथे मन रमतं ना, तसं सगळ्यांना हिच्यापाशी खूप मन रमलं होतं. आणि ही निघायची त्यावेळी खूप सगळ्यांनी सगळे व्याकुळ झालेले. सगळ्यांना असं म्हणजे टेन्शन आलं होतं की ही राहते की नाही इकडे, आजारी वगैरे पडते की नाही. पण ही आजारी नाही, पण घरचे सगळे आजारी पडलेत. आत्या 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 बोल ग, टाटा बाय बाय कर माही, हाय कर, हाय हाय कर ना, हाय टाटा बाय कर ना, टाटा टाटा. त्यानंतर इकडे आले होते जे की आपण बाजारातून वगैरे आणतो, आपल्या इकडे पापडी वगैरे बोललं जातं. आणि इकडे गरम गरम चुलीवर आपल्याला फुटाणे चणे वगैरे बनवून देत होते ते. तर इकडे आम्ही ते बनवून घ्यायला आलो, कारण माही पण काहीतरी म्हणजे तिला असलं प्रत्येक वेळी नाही खायला देत, पण ज्यावेळी ती रडत असेल किंवा मग ती म्हणजे अशी थोडी चिडचिड करत असेल तर तिच्या हातात काहीतरी तिला गुंतवण्यासाठी मी देते. तर मग त्याच्यासाठी इकडे तेलात तळलं म्हणजे थोडं आजारी पडण्यासारखं असतं, तर मग तेलात न तळता आम्ही इकडे माहीसाठी पण आणि इकडे फुटाणे वगैरे चुलीवरती बनवून घेतले. आम म्हणजे आम्ही घरी पण ट्राय केलं होतं, आम्ही आई फ म्हणजे वट सॉरी हरभऱ्याचं ट्राय केलं, पण देशी हरभरा असल्यामुळं ते झाले नाहीत व्यवस्थित. म्हणजे असं फुटावं लागतात ना हरभरे, असे उलावे लागतात, तसे झाले नाहीत कारण ते देशी होते. हायब्रेड असल्यानंतर ते पटकन होतं. आणि आम्ही घरी ट्राय केलं होतं आम्ही दोघांनी, तर त्यावेळी पण ह देशी हरभरा असल्यामुळे ते जास्त प्रमाणात झालं नव्हतं. पण आत्ता आम्ही समोर पाहिलं म्हणजे कसं करतात काय करतात, तर आपल्या घरच्या मिठाचं असतं, तर ते घरच्याही मिठात होत नाही, त्याला वेगळं असं काळं मीठ बोलतो आपण, हे काळं मीठ लागतं आणि हायब्रेड असे हरभरे लागतात. त्यावेळी खूप छान बटाणे म्हणजे फुटाणे तयार होतात. आणि इकडे आम्ही बघत होतो कारण आम्ही घरी ट्राय केलं होतं एकदा, तर एकदम असं गरम म्हणजे की खूप जास्त गरम मिठामध्ये हे पटकन उलतात. आम्हाला घरी आमच्याकडून काय चुकत होतं हे आम्ही इथं पाहत होतो, पण आमच्याकडून मीठ चुकीचं घेतलं होतं आम्ही त्यावेळी, आणि हरभरे पण चुकीचे घेतलेले हे त्या काकांनी आम्हाला त्यावेळी सांगितलं. पण ह्याचे काही फुटाणे तयार झाले नाहीत, म्हणजे झाले फक्त ते म्हणजे असे उरले नाहीत. आम्ही एक आजींचं म्हणजे असं सोशल मीडियावरती पाहून सेम असंच केलं होतं ट्राय, पण ते मीठ चुकीचं असल्यामुळे ते फुटाणे जास्त असे झालं म्हणजे व्यवस्थित झाले नव्हते, झाले होते थोडेफार पण सगळे असे झाले होते, करपले होते काहीसे. आणि आता इथे आम्हाला समजलं की आमच्याकडून काय चुकत होतं, तर इथं हा हरभरा देशी आहे त्यामुळे ह्याचं पण होत नाही आणि काळं मीठ लागतं. तर आम्ही इकडे हरभरे दिले होते त्यांच्याकडून म्हणजे फुटाणे बनवून घ्यायला, पण ते हरभरे देशी असल्यामुळे ते काही चांगलं म्हणजे झालंच नाही. मग त्याच्यानंतर आम्ही माही खूप छान पापडी म्हणजे त्याच्यात भाजलेली खात होती, मग तिच्यासाठी पण पापडी म्हणजे इथे आहेत पापडी पण माझ्याकडे, मी अगोदरच मार्केटमधून बाजारमधून आणलेल्या होत्या, तर त्यामुळे त्याच म्हणजे पापडीचं मी बनवून घेतल्या.
कडक है नहीं?
कड़क पड़ता है।
हम्म. ये कितना काका?
हो, ह्याला लय मोठं लागेल आता, काय नाही एवढं मोठं मग
ओ काका, ये कितना?
इसका भी।
इसका बीस है।
ओ आप. आणि खूप छान प्रकारे आपण तळण्यापेक्षा तेलामध्ये हे खरंच आपल्याला आपल्या खाण्यासाठी सुद्धा चांगलं आहे, कारण तेल म्हणजे ऑइल म्हटलं की नक्कीच आपल्याला म्हणजे घसा पकडण्याची शक्यता असते. तर हे खूप छान प्रकारे तिच्यासाठी मी माहीसाठी म्हणजे बनवून घेतलं. ती खेळत असेल किंवा ती रडत वगैरे असेल तर त्यावेळी सहज तिच्या हातामध्ये द्यायला कशाला तरी ते गुंतून राहावी म्हणून. आणि इकडे खूप जास्त प्रमाणात हे आलं, मला वाट म्हणजे मला वाटलं नव्हतं एवढ्या थोड्या मिठात ते होईल, पण खूप छान असं कडक एकदम ते भाजलं गेलं होतं.
हाँ.
अरे वादे.